नमस्कार, आज आपण करणार आहे तर हॉटेलमध्ये मिळतं तसं मटर पनीर. बाहेरनं काही आणायची गरज नाही, घरच्या साहित्यामध्ये तयार होतं आणि ते झटकीपट तयार होतं आहे आणि चवीला तर खूप छान असं होतं आहे. रेसिपीला सुरुवात करू. हे कढई घेतलेली, कढईमध्ये एक चमच्याभर तेल टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये दोन कांदे टाकून घेतलेले, दहा ते बारा लसणाच्या काळ्या, तीन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आलं टाकायचं आणि दोन टमॅटो टाकले तर थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे टमॅटो लवकर मऊ होतं आहे आणि चांगला मसाला परतून घ्यायचा आहे. तर थोडंसं परतून झालं की त्यामध्ये लगेच दोन चमचे मगजबी टाकलेले. मगजबी टाकले की दोन मिनटासाठी हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या टाकायच्या. कोथिंबीरच्या काड्या टाकल्या म्हणजे खूप छान अशी टेस्ट येते. कोथिंबीर टाक काड्या टाकून मिक्स करून घ्यायचं आणि बारीक गॅस करून चार ते पाच मिनटासाठी झाकून ठेवायचं. टमाटर चांगला मऊ झालेला आहे. आता थंड करून घ्यायचा मसाला. त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता एक मोठी विलायची, चार ते पाच लवंगा, चार ते पाच काळे मिरी आणि एक छोटा चमचा जिरं टाकलेलं आहे आणि दोन तमालपत्र ते टाकून घेतलं की त्यामध्ये एक छोटा चमचा हळद टाकायची आणि एक चमचा बेडगी मिरची पूड टाकायची. असं मसाला तेलामध्ये टाकलं म्हणजे खूप छान असं कलर येतं आहे. आणि जे आपण वाटण करून घेतलं होतं ते वाटण टाकायचं. त्यामुळे टाकलं गॅस बारीकच करायचं. बारीक गॅसवरतीच दोन मिनटासाठी परतून घ्यायचं. ते परतून झालं की झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनटाची वाफ काढून घ्यायची. वगैरे छान असा मसाला वापरलेला आहे. हे पहिलाच मसाला शिजले, जास्त वापरायची गरज लागत नाही. एक चमचा धन्या पावडर आणि एक मोठा चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा तिखट मिरची पावडर. तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं. आणि किचन किंग मसाला नसेल तर किंवा गरम मसाला टाकायचा एक छोटा चमचा. हे तीन चमचे दुधावर साई घेतलेली, साईला फिटून घ्यायचं आणि मग टाकायचं. दुधावर साई नसेल फ्रेश क्रीम वापरायची. हे टाकून घेतलं की एक मिनटासाठी चांगलं मसाल्यामध्ये परतून घ्यायची साई टाकली की, आणि बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅसवरती दोन ते तीन मिनटाची वाफ काढून घ्यायची साई टाकल्यावर पण, म्हणजे खूप छान असं असं क्रीमी भाजी होती तयार. दोन मिनटं झालं की झाकण उघडून एकदा ते मसाल्याला हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये वाटण टाकून घेणार. एक वाट वाटण घेतलं आहे, फ्रेश वाटण आहे, फ्रोझरचं नाही आहे. आता फ्रेश वाटाणे शिजून चालेल तर फ्रेश वाटाण्यापासूनच मटर पनीर बनवायचं. चवीला खूप छान असं होतं आहे. मटर टाकून घेतलं की मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झालं की तीन ते चार मिनटाची वाफ काढून घ्यायची. मटर म्हणजे थोडंसं असं मऊ होतं आहे. आणि पाणी टाकणार आहे तर त्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी गरमच वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही, कारण ग्रेव्ही गरम असते, पाणी गरमच वापरायचं. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, कारण मग मगाशी टमॅटो मऊ करता पण आपण मीठ टाकलं, त्यामुळे आता थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आणि आठ ते दहा मिनटासाठी वाटाणा चांगला शिजून घ्यायचा, कारण ताजा वाटाणा आहे त्यामुळे थोडासा टाईम लागतो शिजायला. आठ ते दहा मिनटानंतर बघा छान असा वाटाणा शिजलेला आहे.
वाटाणा शिजल्यावर त्यामध्ये पनीर टाकायचं. वाटाण्यासोबत पनीर जर टाकलं तर पूर्ण असं रबरासारखं पनीर होतं आहे, चिवी होतं आहे. त्यामुळं वाटाणा शिजलं की पनीर टाकून घ्यायचं आणि पनीर टाकलं की मिक्स करून घ्यायचं. मी कच्चंच पनीर वापरलेलं आहे, त्यामुळे तुम्ही थोडंसं असं फ्राय करून घेऊन टाकलं तरी खूप छान अशी भाजी तयार होती. ते मिक्स करून घेतलं की झाकण ठेवायचं आणि पनीर टाकलं की दोनच मिनटासाठी शिजवून घ्यायचं, जास्त वेळ शिजवायचं नाही आहे. मग दोन मिनटांत खूप छान अशी मटर पनीरची भाजी तयार झाली आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं की छान अशी मटर पनीर तयार झालं आहे. आणि चवीला तर खूप छान असं होतं आहे. आता ग्रेव्ही थोडीशी जरी पातळ वाटत असली तर थंड झाल्यावर खूप अशी घट्ट होती. प्लेटमध्ये टाकून घेऊ. चवीला खूप छान अशी होती. चपातीसोबत किंवा जिरा राईस किंवा रोटी नान कायसोबत जरी खाल्लं तरी खूप छान अशी मटर पनीर तयार होत आहे. घरचे साहित्य मग झटकीपट मटर पनीर तयार आहे आणि हॉटेलपेक्षाही भारी मटर पनीर आपल्या घरी तयार होत आहे. माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.